हाय फ्रेंड्स, आज काहीतरी मी गोड पदार्थ बनवणार आहे. त्याच्यासाठी मी गुलाबजाम घेतला आहे. आता बघा कसं मी गुलाबजाम बनवते ते. बघा, मी गुलाबजामुनची गुलाबजामुनची पावडर ह्याच्यामध्ये घेतलेली आहे एका. आता बघा, गुलाबजाम पावडर मी ह्याच्यामध्ये ओतून घेतलेले आहे. आता ह्याच्यात दूध टाकून मी मिक्स करून घेणार आहे. बघा, आता दूध ओतून मी हळूहळू मिक्स करणार आहे. थोडं थोडं दूध ओतते आणि मी मिक्स करून घेणार आहे. बघा, असं मिक्स करून घेणार आहे मी अगोदर.
आज दोन हातांची करामत आहे तर काय, उद्या अनेक हात स्वप्न तोडतील. आज एक वीज पेटली असली तर काय?
आता बघा, मी चाचणी बनवून घेणार आहे. तोपर्यंत हे गुलाबजामचं असंच ठेवणार आहे. तर बघून आता बघा बघा ह्या पातेल्यामध्ये मी गुलाब गुलाबजामुनचा पाक बनवणार आहे. पातेलं जरा मोठंच घेतलंय, कारण कसं मोठ्या पातेल्यात गुलाबजामुन कसे दबले जात नाहीत, त्यामुळे मोठं घेतलंय. आणि व्हिडिओ काय एवढं व्यवस्थित मला एकटे असल्यामुळे काढता येत नाही, बनवते पण मी, काढणार पण मी, त्यामुळे एवढं व्यवस्थित काय मला पण शूट करता येत नाही. प्लीज तरी पण लाईक सबस्क्राईब करा. बघा, हे पातेलं घेतलं आहे, ह्याच्यामध्ये आता मी साखर टाकत आहे. बघा, आता पाक बनवण्यासाठी मी गॅसवरती ठेवत आहे पातेलं. आता बघा, मी गुलाबजामचे गोल गोल करण्यासाठी घेतलेलं आहे. आता गुलाबजाम करण्यासाठी मी अगोदर हाताला तूप लावून घेणार आहे आणि नंतर गोल बन-, बनवणार आहे. बघा, छोटे छोटे बनवणार आहे. बघा, मी छोटे छोटे गुलाबजाम बनवणार बनवत आहे. इथे तीन बनवलेत आहे मी. बघा, आता फक्त एवढे झालेले आहेत. मुलांना बघत बघत करत असल्यामुळे वेळ लागत आहे, मुलांकडे पण लक्ष ठेवायला लागतंय.
बघा आता गुलाबजाम गोल गोल करून झालेला आहे, गोल बनवले आहेत. बघा आता गुलाबजामुनचा गोल करून झालेला आहे. बघा आता इथे मी तेल जरा गरम करायसाठी ठेवलेलं आहे. आता बघा गुलाबजामुन मी पाकात टाकलेला आहे. काय गुलाबजामुन तळताना काय व्हिडिओ काढताच आला नाही, मुलं खूप रडत होते त्यामुळे नाही काढता आला. आता बघा पाकात टाकलेले आहेत गुलाबजाम. आता बघूया तयार झाल्यानंतर एक अर्ध्या तासाने बघूया. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता असे दिसत आहेत. आता सर्व तयार झालेले आहेत. चला आता मुलांना काहीतरी खाऊ देते. खूप टाईम झाला त्यांच्याकडे काही लक्षच दिलेलं नाही आहे. रडत असल्यामुळे काही मगाचा व्हिडिओच काढता आला नाही तळत असताना.
भात करायचा पण आपल्याला.